Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
सहकारी बँकेचे राष्ट्रीय अधिवेशन जयपूर येथे संपन्न. सहकार भारती व सहकार विभाग, राजस्थान सरकार यांच्या संयुक्त विद्यमानाने जयपूर, राजस्थान येथे आयोजित केलेल्या देशातील नागरी सहकारी बँकेच्या राष्ट्रीय अधिवेशनात सातारा जिल्हा नागरी सहकारी बँक असोसिएशनच्या वतीने पदाधिकारी उपस्थित होते. 2 दिवस चाललेल्या या अधिवेशनात देशातील नागरी सहकारी बँकेसमोरील आव्हाने, संधी, ग्राहकांच्या सेवा सुविधा, कर्मचारी कौशल्य विकास, रिझर्व्ह बँकेची भूमिका याविषयी मान्यवरांनी सखोल मार्गदर्शन करण्यात आलं. राजस्थानचे मुख्यमंत्री भजनलाल शर्मा यांच्या हस्ते या अधिवेशनाचं उद्घाटन झाले, तर समारोप राजस्थानचे महामहिम राज्यपाल, महाराष्ट्राचे सुपुत्र हरिभाऊ बागडे यांच्या उपस्थितीत झाला. यावेळी राजस्थानचे सहकार मंत्री गौतम दग, सहकार भारतीचे अध्यक्ष उदय जोशी, रिझर्व्ह बँकेचे संचालक सतीश मराठे यांच्यासह देशातील विविध राज्यातून आलेले नागरी सहकारी बँकेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन व मुख्य कार्यकारी अधिकारी उपस्थित होते. या अधिवेशनात सातारा जिल्ह्यातून वाई जनता बँकेचे अध्यक्ष सुरेशराव कोरडे, यशवंत बँक कराडचे अध्यक्ष महेशराव जाधव, कोयना सहकारी बँकेचे व्हाईस चेअरमन विजय मुठेकर, कराड अर्बन बँकचे संचालक राजेंद्र कुंडले, सातारा जिल्हा नागरी सहकारी बँक असोसिएशनचे मानद सचिव चंद्रकांत खुडे, महेंद्र अवघडे आदींची उपस्थिती होती.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण न्यूज चॅनल Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.